नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे की आज आपल्याकडे आहेत दोन बाईक्स. बाईक्स म्हणजे दोन्ही पण बुलेटच आहेत. तर ही आहे का classic 350 आणि ही आहे आपली बटालियन ब्लॅक. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन्ही गाड्यामध्ये काय फरक आहे, इंजनमध्ये काय फरक आहे, ॲक्सेसरीजमध्ये काय फरक आहे किंवा परफॉर्मन्समध्ये काय फरक आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही आहे आपली पहिली classic 350 आणि ही बटालियन ब्लॅक. तर सर्वात प्रथम पहिला फरक म्हणजे या गाडीला classic 350ला आपणास ड्युअल चॅनल ABS बघायला मिळतो. म्हणजे याच्या दोन्ही टायर्सला डिस्क ब्रेक आहेत आणि अशा प्रकारे LED lamp म्हणा, LED parking lamp, परत क्रोम फिनिशिंग मीटरवर मीटर अशा प्रकारे मिळतं. यामध्ये तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, परत ABS indicator, navigation system, time, kilometres, trip 1, trip 2, time आणि ओडोमीटर अशा प्रकारे बघायला भेटतं. तर हे आहे आपले ब्रेक. ब्रेक बारला ॲडजस्टेबल अशी पिन बघायला भेटते. इकडल्या साईडला क्लचला पण अशीच पिन आहे ॲडजस्टेबल. इथे चार्जिंग सॉकेटसुद्धा आहे, ज्यामध्ये तुम्ही, एक minute, type C to type C या केबलने तुमचा मोबाईल चार्जिंग करू शकता किंवा लॅपटॉप चार्जिंग करू शकता. तर आणखीन बघायचं झालं तर हे आहे बॉडी Colour, खाली इंजन गार्ड.
Guard.
पाठीमागून बघायचं झालं तर ही नवीन पद्धतीची टेल लॅम्प आलेली आहे आणि बॉडी कलर्ड चारही इंडिकेटर आहेत. इंजनला सुद्धा बॉडीचा ब्लॅकच कलर आहे. सायलेन्सर सुद्धा याच कलरमध्ये तुम्हाला पाहायला भेटतं. प्रकारे जर बटालियन ब्लॅक या गाडीचं जर बघायला गेलं तर तुम्हाला सिंगल चॅनल ABS बघायला भेटतो. त्याच्या फक्त समोरील टायरलाच डिस्क ब्रेक आहेत आणि याला मॅकव्हील नसून साधे तारांचे स्पोक व्हील आहेत. स्पोक व्हील असल्यामुळे हिला ट्यूबलेस टायर नसून साधे ट्यूबवाले टायर आहेत. तर टायरची साईज बघू शकता मित्रांनो, दोन्ही गाडीची सेमच आहे. एक मिनिट दाखवतो.
तर बटालियन ब्लॅक बघायचं झालं तर 100 90 19 अशा प्रकारचे तुम्हाला टायर साईज बघायला भेटते. आणि classic 350ची जर बघितली तर तिला तुम्हाला मॅकविल असल्यामुळे ट्यूबलेस टायर बघायला भेटतात. हिची पण टायर साईज एकदम ॲक्युरेट तीच आहे, 100 90 19. तर या गाडीमध्ये तुम्हाला सिंगल डिस्क ब्रेक भेटतं आणि पूर्ण इंजिन कलर हा क्रोममध्ये बघायला भेटतो. याला LED lamp नसून साधे आपले हॅलोजन लॅम्प आहे. वरचे हे पण पार्किंग लॅम्प पण हॅलोजनच आहेत. बॉडी कलर्ड इंडिकेटर्स भेटत नाहीत हिला, क्रोमचा अशा इंडिकेटर्स बघायला भेटतात. पाठीमागून जर बघायचं झालं तर या गाडीचा असा ओल्ड विंटेज लुक आहे आणि क्लासिकचा असा नवीन लुक आहे. तसं बघायचं झालं तर तुम्हाला ओल्ड विंटेज लुक आवडत असेल तर तुम्ही बटालियन ब्लॅक Bullet 350 ही गाडी घेऊ शकता. आणि जर तुम्हाला थोडं मॉडर्न आणि नवीन स्टायलिश लुक पाहायचा असेल तर तुम्ही classic 350 सुद्धा घेऊ शकता. तर यामध्ये गाडीच्या इंजिनमध्ये बघायचं झालं तर थोडा पण फरक नाही. दोन्ही गाड्यांना j series चं इंजिन आहे, 349 ccचं इंजिन आहे. मायलेज दोन्ही गाड्या जवळपास सेमच देतात. तर हिला पण इथे चार्जिंग सॉकेट आहे. कंपनीने थोडं इथं कॉस्ट कटिंग केलेलं आहे. थोडं इथं टाईप सी तर नाही तर USB टाईपचं चार्जिंग सॉकेट आहे. आणि ह्या क्लच पण तुम्हाला क्रोम फिनिशिंगमध्ये बघायला भेटतो. इथं ॲडजस्टेबल क्लच नाही आणि इकडून पण तुम्हाला ब्रेक, समोरील ब्रेकला पण ॲडजस्टेबल ब्रेक नाही, तर तुम्हाला मॅन्युअली. तर हिच्या इन्स्ट्रुमेंटल क्लस्टरमध्ये तुम्हाला बघायला भेटतं हे meter, odometer, trip 1, trip 2 आणि अशा प्रकारचं टाईम बघायला भेटतं तुम्हाला. नेव्हिगेशन सिस्टीम या गाडीमध्ये बघायला भेटत नाही. साईड ग्लास दोन्ही गाड्यांना सेमच भेटतात. तर या गाडीचा पूर्ण तुम्ही लुक पाहू शकता, असा येतो एकदम दणकट अशी विंटेज स्टाईल लुक देते ही बटालियन ब्लॅक आणि थोडा नॉर्मल स्पोर्टी लुक देते ही आपली classic 350. तर मित्रांनो, तुम्हाला दोन्ही गाड्यांचा एक्झॉस्ट साऊंड गाड्या चालू करून दाखवतो की दोन्ही गाड्यांच्या आवाजामध्ये किती फरक आहे. किल स्विच ऑन केल्यानंतर मोटरचा असा थोडा हळूच आवाज येतो. त्यानंतर अशा प्रकारे गाडीचा आवाज येतो ओव्हरऑल. दोन्ही पण गाड्या नवीन मॉडेल BS6 आहेत. हे पाहू शकता तुम्ही सेन्सर्स, इथे एक सेन्सर आहे. तर आता आपण बटालियन ब्लॅकचा आवाज पाहू. केलसीच्या अगोदरच चालू होतं, एक मिनिट. असा मोटरचा आवाज येतो पेट्रोलच्या. त्यानंतर तर आवाजाच्या बाबतीत बघायला गेलं तर मित्रांनो, बटालियन ब्लॅक तुम्हाला थोडी कोणतेही आउटसाईड ॲक्सेसरीज न बसवता थोडीशी लाऊड आवाजासाठी थोडासा लाऊड आवाज देऊ शकते. तर अशा प्रकारे तिचा ओव्हरऑल आवाज येतो. आवाज नक्कीच जबरदस्त वाटतो. तर पाठीमागे अशा प्रकारचे ड्रम ब्रेक्स येतात आणि ह्याला काय म्हणतात मला आणखीन माहिती नाही. अशा प्रकारची ह्याची पाठीमागातली ब्रेकिंग सिस्टम आहे. तसेच या गाडीला अशा प्रकारे पाठीमागे पण डिस्क येतात classic 350ला. तर हे त्याचं डिस्कचं पूर्ण सेटअप आहे. इथे डिस्क ब्रेकचं पाठीमागातल्या ऑइल आहे आणि अशा प्रकारचा थोडासा फरक येतो ब्रेकिंगमध्ये. तर ओव्हरऑल दोन्ही गाड्यांची ऑन रोड किंमत पाहायची झाली 2025 ऑक्टोबर नोव्हेंबर दिवाळीच्या पिरियडमध्ये, तर ही गाडी ऑन रोड आपण बार्शी शोरूमहून घेतलेली आहे. ही आपल्याला पडली एक हे लेग गार्ड आणि खालचं इंजिन गार्ड या दोन्ही ॲक्सेसरीजसोबत 2,10,000 रुपयाला ऑन रोड पडली आहे. आणि ही classic 350 आपल्याला पुण्यातील वाघोली येथील शोरूममधून घेतली आहे. तर हिची आपल्याला ओव्हरऑल किंमत आलेली आहे 2,69,000 रुपये. तर दोन्ही गाड्यामध्ये एकूण जवळपास 60 ते 65 हजाराचा फरक येऊ शकतो.
दोन्ही गाड्यांचे ॲव्हरेज वजन सेमच आहे, 195 किलो. CC पण सेमच आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला कोणती गाडी आवडते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.